आप देख रहे हैं prabhavshali news. अब हर खबर होगी प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज आपण बघितला तर या केळवणे गावामध्ये सोपान काकांच्या समाधी सोहळ्यानिमित्त 1.5 दिवसाचा हा सप्ताह होत आहे. या सप्त्याच्या निमित्तानं आपण जर बघितलं तर काही दिवसापूर्वीच एका खोपोलीच्या कार्यक्रमामध्ये तिथे जनसामान्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य तसेच वारकरी संप्रदाय आध्यात्मिक शैल खालापूर तालुक्याचे अध्यक्ष हरिभक्ती परायण कारले अण्णा यांना सन्मानित करण्यात आलं होतं अध्यक्ष म्हणून. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज काल्याच्या कीर्तनाची सेवा त्यांच्याकडनं होती. तर आपण थेट हरिभक्तीपरायण कारले अण्णा यांच्याकडनं जाऊन सोपान काकांच्या समाधी सोहळ्याबाबत त्यांच्याकडनं आपण काही जाणून घेऊ. अण्णा, काय आपण सांगू शकाल?
रामकृष्ण हरी. सोपान काका हे चार भावंडापैकी एक, निवृत्ती ज्ञानदेव सोपान, मग मुक्ताबाई. सोपान काका हे चरित्र जरी जास्त माहीत नसेल लोकांना तर एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून सोपान काका यांचं जे जीवन होतं ते मौनी जीवन होतं. म्हणजे कमी बोलणं आणि कार्य जास्त करणं असं त्यांचं जीवन होतं. त्यांची जी समाधी सासवडला आहे तिथे 7 वड होते. त्या 7 वड गावाचं अपभ्रंश म्हणून सासवड असं नाव पडलं.
अजून आपल्यासोबत हरिभक्तीपरायण विलास महाराज जोडलेले आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की महाराज, आपल्या या गावामध्ये गेले 4 वर्ष हा कार्यक्रम होतोय, त्याच्या पाठीमागचा आपण उद्देश काय किंवा आपण या उपस्थित असणाऱ्या भक्तांना काय संदेश द्याल याच्यातून?
ही जी परंपरा जी आहे ते आपल्या परिसरातील एक खोपटे म्हणून पुण्यक्षेत्र मानलं जातं. त्या खोपटे गावामध्ये निवासी संत गोपाळ काका ही यांची पवित्र भूमी आणि त्यांचंच ही परंपरा पुढे चालण्याचा प्रयत्न आहे. सोपान काकांनी सासवडला श्री संत गोपाळकाकांना प्रत्यक्ष दर्शन दिलं आणि त्या दर्शनाचं प्रतीक, त्याचं स्मरण म्हणून हा सोपानदेवांचा समाज सोहळा या केळवण्यामध्ये आयोजन करण्याचं प्रयोजन आहे. त्याच्या पाठीमागं उद्दिष्ट एकच आहे, या समाजाला सोपानकाकांचं महत्त्व समजावं. सोपानकाका सामान्य नव्हते आणि त्यातल्या त्यात माझ्या गोपाळकाकांची परंपरा माझ्या परिसरामध्ये असले सद्गुरुमाऊली आश्रम बाबा, गुरुमाऊली अनंत महाराज कारले, गुरु पुरुषोत्तम धाटाव या सर्व साधू संतांचा जीवनमुक्त स्वामी गोपाळ काका हे पंचरत्न माझ्या वाट्याला आले आणि कालोखात असणारा हा विलास हा दिसतो. या दिसण्यामागं या पंचरत्नांचा म्हणजे पंच या साधू संतांचा प्रकाश, या हिऱ्यांचा प्रकाश या विलासावर पडला आणि हा विलास तुमच्यासमोर दिसतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या आशीर्वादाने हा सोपानकाकांचा सोहळा आपल्यासमोर साजरा केला.